Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भव्य जाहीर प्रचार सभा सायंकाळी सहा वाजता कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानात होत आहे. बरोबर तीन महिन्यांनी याच ठिकाणी उद्धव ठाकरे यांची सभा होत असून प्रचार सभेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. सभेच्या तयारीची आमदार वैभव नाईक यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली. विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ ठाकरे यांची जाहीर सभा होत असून राणे आणि ठाकरे शिवसेना यांच्या सध्या आरोप प्रत्यारोपाच्या जोरदार फेऱ्या सुरू आहेत.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या अनुषंगाने विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ आज कणकवलीमध्ये उद्धव ठाकरे यांची तोफ धडाडणार असून आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सायंकाळी सहा वाजता उपजिल्हा रुग्णालयासमोर कणकवली येथे जाहीर सभा घेणार असून नारायण राणे यांच्या बालेकिल्ल्यात ते सभा घेणार आहेत. नेमकं आज या सभेकडे सर्वांचं लक्ष लागून राह लागलं आहे, कारण नारायण राणे असेल किंवा उद्धव ठाकरे यांच्यातला जो संघर्ष आहे जो आपण कित्येक वर्ष पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवरती आज आपण आता पाहिलं तर कणकवली पटवर्धन चौक येथे मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. याच अनुषंगाने कणकवली पोलिसांनी पोलीस संचलन देखील आज केलेलं केलं गेलं आहे. या सर्वाकडे जर पाहिलं तर उद्धव ठाकरे आज नेमकं कोणावरती टीका करतात किंवा विकासाच्या मुद्द्यांवरती चर्चा बोलतात हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे. सिद्धराज परबसह सिंधू रिपोर्टर, कणकवली.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.